जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील वरुड बुद्रुक या ठिकाणी शहीद जवान सतीश पेहरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आलंय. जाफराबाद तालुक्यातील वरुड बुद्रुक येथील शहीद जवान सतीश पेहरे हे भारत मातेचं रक्षण करत असताना 14 जुलै 2020 रोजी त्यांना वीरमरण आलं. त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त स्मारकावर त्यांच्या परिवारासह अनेकांनी पुष्पगुच्छ वाहून अभिवादन केलं. वीरमाता अलका पेहरे, वीर पिता सुरेश पेहरे, वीर पत्नी जया आणि मुलगा तसेच त्यांचे भाऊ अनिल पेहरे हे यावेळी उपस्थित होते. तसेच तहसील कार्यालयाच्या वतीने निवृत्ती वाघ, जाफराबाद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रतापराव इंगळे, माजी सैनिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष तथा शिवसेना तालुका प्रमुख कुंडलिक पाटील मुठ्ठे, सध्या कार्यरत असलेले CRPF जवान परमेश्वर जाधव यांच्यासह अनेकांनी स्मारकावर पुष्पगुच्छ वाहून आदरांजली वाहत देशभक्तीपर घोषणा दिल्या. यावेळी पोलीस निरीक्षक प्रतापराव इंगळे यांनी शहीद जवानाविषयी मनोगत व्यक्त केलं.
यांच्या चौथ्या पुण्यतिथी निमित्ताने आयोजित श्रद्धांजली कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले शहीदांचे माता-पिता, पत्नी, सर्व अपेष्ट नातेवाईक, या गावाचे सरपंच, या गावाचे माजी सरपंच श्री प्रकाश पाटील गवाळ, या ठिकाणी उपस्थित असलेले पुंडलिक पाटील मुठे, सर्व आजी माजी स्वातंत्र्य सैनिक, तसेच <clears throat> माजी गट विकास अधिकारी तारूसाहेब, तहसील कार्यालयाच्या वतीने आलेले त्यांचे प्रतिनिधी व सर्व या ठिकाणी उपस्थित सर्व गावकरी बंधू आणि भगिनींनो, माणसाच्या आयुष्यामध्ये जन्माला आला तो मृत्यू पावणारच, परंतु असे काही नशीबवान माणसं असतात की जे मृत्यूनंतरही जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत ते अमर असतात. असे आपल्या गावाचे सुपुत्र हे या देशासाठी त्यांनी स्वतःचं बलिदान दिलं आणि स्वतः स्वतः अमर झाले आणि गावाला सुद्धा एक अमरत्व प्राप्त करून दिलं. असे शहीद सतीशजी पेहरे यांच्याविषयी बोलायचं झालं तर नशीबवान होते हे वो लोग, नशीबवान होते हैं वो लोग जो देश के लिए कुर्बान होते हैं, नशीबवान होते हैं वो लोग जो देश के लिए कुर्बान होते हैं, अपनी जान देश के लिए देकर हमेशा के लिए अमर हो जाते हैं. मैं सदा सलाम करता हूँ शहीद सतीश जी पेहरे और उनके परिवार को कि उन्होंने अपना एक कीमती।
प्रतिनिधी अनिल जाधव, news today 24, Jafrabad, Jalna.